नमस्कार मित्रांनो, मी राजा पुजारी आपल्या आवडत्या Habada न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणूक मतदानाची तारीख अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपली असतानाही भाजप सेना युतीमधील उमेदवारीचं कवित्व संपता संपत नाही. युतीची परभणी लोकसभेची उमेदवारी खासदार संजय जाधव की मेघनादिदी बोर्डीकर यांना मिळणार याबाबत चर्चा सुरू असतानाच मेघनादिदीने परभणीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेऊन आपण निवडणूक लढवणार आणि इतिहास घडवणार, आपल्या आक्रमक भाषणात देशात मोदी आणि परभणीत दिदी अशा प्रकारची घोषणा करून कार्यकर्त्यात ऊर्जा भरण्याचं काम केलेलं आहे. तर जाणून घेऊया Habada स्पेशल न्यूजमध्ये काय म्हणतात मेघना दिदी.
एकविसाव्या शतकातील तरुण समजतात, पण त्यांच्या बुद्धीची बुद्धीच्या दिवाळखोरीची मला कीव येते. अहो, एक महिला असून प्रत्येक पक्षातील नेत्याला लाजून असं काम मी केले ते केवळ तुमच्या भरोशावर. आणि म्हणून अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या टीका करणाऱ्या लोकांना तुम्ही फक्त आणि फक्त इग्नोर करा. त्यांच्या नादी त्यांना आपल्या नादी लागू देऊ नका. एक महिला मी आहे म्हणून मला काही मर्यादा आहे, पण ह्या सगळ्या टीका करणाऱ्यांना मला खास करून सांगायचंय की कुणीही समजू नका की मी मर्यादा मी महिला आहे म्हणून कुणी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्याला काही करू शकेल किंवा काही बोलून त्यांना त्यांचं मन विचलित करू शकेल. मला सांगायचंय की माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कुणाची लेक आहे हे विसरू नका आणि प्रत्येकाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला मी कुठेही कमी पडणार नाही. एका बोर्डीकरांची मुलगी आहे ज्याला फक्त जिल्हाच नाही तर राज्यातल्या भल्या भल्या दादांना माहिती आहे की बोर्डीकर. याकरता गाठ माझ्याशी आहे. माझ्या लोकांना डिवचण्याचा प्रयत्न बिलकुलही कदापिही कोणी कोणाच्या मनात आणू. निवडणुका येतील जातील, उमेदवारी मिळेल नाही मिळेल, पण मी जे काम घेऊन आलीये, जे काम करण्यासाठी मी माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघात फिरत आहे, ते काम कुणीही बंद करू शकत नाही आणि ते काम बंदही होणार नाही जोपर्यंत जगात जर्मनी आणि भारतात परभणी ही म्हण सत्यात उतरवत नाही तोपर्यंत कुणीही माझं काम थांबवू शकत नाही.
मी जनतेची उमेदवार आहे. आठ लाख महिला मतदार मतदारांची मी एकटी प्रतिनिधी आहे, हेही विरोधकांनी विसरता कामा नये. आणि महिलांचा विश्वास मला आहे. महिलांसाठी मी एवढं काम केलंय की त्यांच्या विश्वासावर मला निर्णयाची वाट बघायची वेळ लागणार नाही. आणि काही पेपरमध्ये टाकलं की मेघना बोर्डीकरांचा शक्ती प्रदर्शन, हे शक्ती प्रदर्शन नाही, शक्ती प्रदर्शन तर दिसेल फॉर्म भरण्याच्या दिवशी. जोपर्यंत माझ्यासोबत ही तरुणाई आहे तोपर्यंत मी थांबणार नाही. आपल्यापैकी किती लोकांनी लोकल ट्रेनमध्ये प्रवास केलाय मला माहिती नाही. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये मीही दोन वेळेस प्रवास केलाय. धक्क्यासोबत आपण कधी त्या डब्यात बसतो आणि धक्क्यासोबत आपण कधी स्टेशन उतरतो आपल्याला कळतही नाही. आणि या सगळ्या जनतेच्या धक्क्यासोबत मी कधी दिल्लीला पोहोचेल हे परभणीच्या विरोधकांना कळणार आहे नाही. आज मला खूप आनंद वाटतोय की तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने फक्त एका फोन कॉलच्या आणि तेही माझ्या टीमच्या व्यवस्थेवर आला. साहेबांना तर दोन म्हणजे दीड दिवसातच कसे निरोप पोहोचतील, आपण होळीच्या दिवशी करू, पुन्हा मग रंगपंचमी, सगळं काही लांबच होतं. एवढ्या शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण इथे आला. मला खात्री आहे की मी जो निर्णय करेल तो सगळं आपल्या सर्वांना मान्य असेल. आणि जे आपलं कौटुंबिक नातं झालेलं आहे त्या प्रेमाच्या संबंधाच्या नात्यावर विश्वास ठेवून मी जोही निर्णय करेल तो आपल्या सर्वांना निर्णय मान्य असेल. आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलटापालटी झाल्या. मला मर्यादा आहे, मी मुलगी आहे, बंड मुलगी करण्याआधी तिला काही गोष्टी सगळ्या आपल्या बाजूने आणाव्या लागतात. आणि निर्णय नक्कीच आपल्याला एक दोन दिवसामध्ये साहेबांनी त्यांची यंत्रणा लावलेली आहे. मोठी निवडणूक आहे. साहेबांच्या वयाचे सगळे जाणकार म्हणतात की खूप मोठी निवडणूक आहे, वाटतं तेवढं सोपं नाही. विचार करताना दहा वेळेस विचार करा. पण मला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास आहे, निश्चितच ते मला काहीतरी सुचवतील. आणि ह्या सगळ्या तरुणाईवर विश्वास, परभणी जिल्ह्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वजण जे काही मला निरोप देत आहे, माझ्यावर प्रेम करताय, त्या सगळ्या जनतेच्या विश्वासावर निश्चितच आपल्या परभणीमध्ये इतिहास घडणार आहे आणि तो इतिहास तुम्ही सर्वजण रचणार आहात. एवढंच इथे बोलते आणि थांबते. धन्यवाद.
की माझी मुलगी जो निर्णय घेईल ते योग्य घेईल आणि तिनं जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे. माझ्या पाहण्यामध्ये तरी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणत्या पंतप्रधानांनी असा निर्णय घेतला नव्हता. तो निर्णय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणताही विचार केला नाही आणि एअर स्ट्राईक करण्याचं काम हे धाडस दाखवलंय. पहिल्यांदा आपल्या देशाला एवढा खंबीर नेता मिळालाय आणि जगात आपल्या भारताचं सगळ्यांचं लक्ष की येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे हे सगळ्यांचं. मी कानुसा घेतोय, अडचणीत होऊन जाईल. याचा अर्थ असा नाही की मेघनाने निवडणूक लढू नये. मेघना निवडणूक लढत असताना या गोष्टीची काळजी त्यांच्या सहकार्याला घेणं, ती जबाबदारीला पुढे पाडणं, अशी कोणती हानी होत असेल तर त्याचा विचार. बोलली बोलत असताना दिदी की बाबांचे सहकारी सांगताय, बाबाचे सहकारी नाही, मी अनुभव चाळीस वर्ष दिदी घेतलाय, निवडणुकीचं गणित कसं असतंय हे मला वाटतंय आता मला सांगण्याची आवश्यकता नाही. माझ्या सहकारी तर मला योग्य राय देणार, त्यामध्ये दुमत नाही, ते कधीही चुकीची राय मला देणार नाही. आणि त्यांच्या रायवर त्यांच्या सहकार्यावरच गेले चाळीस वर्ष या परभणी जिल्ह्यामध्ये सतत बोर्डेकर समाजसेवेच्या राजकारणात उभा आहे. म्हणून त्यांचंही ऐकणं तेवढंच महत्वाचं नाही. असं आहे, तुझी इच्छा आहे, तुझं सगळं आहे. त्यामध्ये आम्ही सांगितलं पहिल्यांदा की माझी मुलगी आता माझा बूट घालायला लागली, माझी मुलगी एवढी समजदार आहे, एवढी हुशार आहे की याचं चित्र मी पाहिलं. माझे पोरगा असतं तर काय व्हायला पहा, राज्यामध्ये चित्र आपल्याला त्याची कल्पना आहे, पण मुलगी सुद्धा माझ्या मुलापेक्षा कुठं कमी नाही हे दाखवून दिलं, त्याचा अभिमान बापाला आहे. हे चित्र जे उभं दिसले तुम्ही सगळे जण आलात तिच्या प्रेमाखातीर, हे प्रेम तुमचं माझ्या लक्षात आहे. तर सांगितलं त्यांनी की घनसावंगी तिकडं आमचा पूर्ण, तिकडे तळणी तर इकडं आमचा गंगाखेड.
या सर्व भागातल्या या पाच दिवसामध्ये दिदी काही नियोजन आपण केलं पाहिजे. भावनेवर निवडणुका होत नाही. भावनेवर निवडणुका केल्यानंतर अडचणी येतात. खरंच लढत आणखी पाच दिवस टाइम आहे. वय कोणाला विचारायची गरज नाही, कोणाला चिठी जाहीर करा मारायची गरज नाही. दोन हजार चार ला अशी घटना झाली. प्रत्येक पक्षाला आम्ही बोललो नेते आहेत, त्यांच्या आधीच उमेदवार जाहीर होते, फायनल होते. आणि या जिंतूरच्या माझ्या सहकार्यावर, माझ्या लोकांच्या प्रेमावर अपक्ष दोन हजार चार ला उभा राहिलो, इतिहास बदलून टाकला त्यांनी. मला जेवढे मतं पडले तेवढे बाकी जेवढे उमेदवार होते त्याची सुद्धा बेरीज तेवढी होऊ शकली नाही. असं चित्र उभं करशील या बैठकीतून मला निश्चित विश्वास. तालुक्यात पंचायत समितीच्या गणावर जिम्मेदारी घेणारा माणूस आपल्याला जर हाती लागला, आपल्याला जर जिम्मेदारी घेणारा माणूस शब्द द्यायला लागला तर मला वाटते आपल्याला कोणत्या पक्षाच्या चिन्हाची गरज पडणार नाही. पण नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं हे एक हे वाक्य घेऊन आपण पुढे चालू. आणि कधी अरे एक वर्षाचा प्रवास आहे भारतीय जनता, मला वाटतं की एक वर्षाच्या प्रवासामध्ये भारतीय जनता पक्षाने ताकद उभी केली, याचं हे चित्र आहे. तुझं तुझी ताकद उभी केली हे चित्र आहे. तर आम्ही चाळीस वर्ष काम पाहतो भारतीय जनता पक्षाचं ले झालं तर परभणी महानगरपालिका तुमच्या गंगाखेडमध्ये भगवानरावचे, याशिवाय पुन्हा पाहायला भारतीय जनता पक्ष मिळत नव्हता. आणि तो येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचा कमळ फुलल अशा पद्धतीचे प्रयत्न केले आणि त्याचं चित्र आज तू माझ्यासमोर उभं केलंय. मला खात्री आहे की या चार दिवसात आणखी तू या सगळ्याच गोष्टीचा अभ्यास कर. सांगितलं आमच्या काही नेते मंडळींनी, शिवाजीराव आमचे मवाळी सांगितले की नेते मंडळीचा विचार घेतला, निश्चित नेते मंडळीचा विचार घेऊ. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला सुद्धा राजकारणामध्ये कुठं ना कुठंतरी पुढे जायचं असेल, नुसतं खासदार होऊन चालणार नाही, तर आपल्याला खासदार होऊन झालं किंवा नुसतं आमदार झालं तर राजकारण संपत नसते. राजकारणासाठी आपल्याला काही गोष्टी लागतात, त्या सगळ्या घेण्यासाठी आपल्याला विचार घ्यावा लागतो. तो विचार मी चार दिवसात निश्चित घेत येईल. मला वाटतं की आज तुला बोलायचीच मला काही इच्छा नाही. तुझं भाषण ऐकलं, तुझ्या त्या सगळ्या भावना ऐकल्या, तुझं जे म्हणजे उत्साह ऐकला, तुझी ती बोलण्याची जी धमक तुझ्या बोलण्यामध्ये होती ती ऐकल्यानंतर आता मला कुठं बोलायची आवश्यकता पडेल असं मला वाटत नाही. परंतु आता ह्या वरच्या लेवलला ती काय करायची सुरेश, निश्चित या दोन दिवसात आपण करू, खालचा अंदाज घेऊ आणि काही दिवसातच आपल्याला या संदर्भातला निर्णय घेऊ.
त्याचे नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी भूमिका मांडल्यानंतर या मेळाव्याबद्दल बोलताना सुशील रेवडकर व भोगावचे सरपंच कृष्णा देशमुख काय म्हणाले ते पाहूया.
पूर्वतयारी व कार्यकर्ता प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आहे. ही सगळ्यात पहिलं महत्वाचं आहे की हे शक्ती प्रदर्शन नाहीये, ही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आहे. या बैठकीला सरपंच पदापासून की ज्यांना प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव आहे, ज्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवलेली किंवा लीड केलेली आहे, अशा कार्यकर्त्यांची ही बैठक घेतली होती. त्या खासदाराची जबाबदारी काय, खासदारांनी नेमकं केलं काय पाहिजे काय, हेच मुळात माहित नाही. परभणी जिल्ह्यातल्या मतदारांच्या अपेक्षा काय आहेत, तर खासदाराकडनं काही खासदार जनरल रहिवासी प्रमाणपत्र मागायला खासदार खासदाराकडे कोणी येत नाही, ग्रामपंचायत अर्ज खासदार देत नसतो. परभणी जिल्ह्यातल्या लोकांचं आणखीन एक मला दिसून आली एक गोष्ट की व्यक्तिगत संपर्क या गोष्टीवर खूप परभणी जिल्ह्यातली लोक भर देतात काय, परंतु खासदारांनी लोकसभेमध्ये परभणीच्या दृष्टिकोनातून, परभणीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, मग ते औद्योगिक विकास असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, भौतिक विकास असेल, सिंचनाचा असेल, कृषीचा असेल, या संदर्भात त्यांनी काय प्रश्न उचलले या गोष्टीकडे कुणीही लक्ष देत नाही. खासदार आमच्या लग्नाला आले नाही, खासदार आमच्या ह्याला आले नाही, खासदार आमच्या त्याला आले नाही, या दृष्टिकोनातून खासदाराकडे किंवा लोकप्रतिनिधीकडे पाहिले जातं. लोकप्रतिनिधी हे व्यक्तिगत कामं करण्यासाठी नसून हे सार्वजनिक कामाकडे कामासाठी असतात. हा दृष्टिकोन सगळ्यात पहिले महत्वाचा आहे. मी परभणी जिल्ह्यात या माध्यमातून तुमचा प्रश्न खूप सुंदर आहे. परभणी जिल्ह्यातल्या परभणी लोकसभेतल्या सर्व जनतेला अशी आग्रहाची विनंती करेन की लोकसभेला मतदान करत असताना मी म्हणत नाही की मेघना दिदीच उत्कृष्ट आहे, मी एकट्यानं म्हणून काय फायदा नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. परंतु मतदान करत असताना परभणी लोकसभेतील मतदारांनी एक गोष्ट आवर्जून पाहिली पाहिजे की उमेदवार जो आहे तो लोकसभेचा खासदार का कशासाठी व्हायचं, हा त्या लोकसभेला खासदारांना विचारलं पाहिजे की तुमचं एम काय. माझं तर म्हणणं प्रत्येक बूथवर, प्रत्येक कट्ट्यावर लोकसभेच्या उमेदवाराचं विजन विचारलं पाहिजे. परंतु दुर्दैवानं ही परभणी लोकसभेची जागा भारतीय जनता पक्षाला लढता येत नाही. त्यामुळे आज अशी परिस्थिती आली आहे की ही राजकीय कोंडी मेघना दिदी समोर जी निर्माण झालेली आहे काय, ती कोंडी फोडण्यासाठी आजची ही कार्यकर्ता बैठक होती.
सर यांचे घ्या.
आता तुम्ही पाहिलं, आज इथं मोठ्या प्रमाणात बैठक बोलवली, परवा दिदींनी बोलवली. जसं देशाला मोदीची गरज आहे तसं परभणी जिल्ह्याला दिदीची गरज आहे.